जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मग आलोय शेवळाच्या भाजीवर. तर बघू आज आपल्याला कवडी शेवळा मिळता. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ह्या बडद्याची शेवळा याचा सीजन आता दोन एक महिने तरी राहतं आरामात. मागच्या महिन्यापासून निघाय सुरुवात झाली, अजून एक महिना दीड महिना तरी आरामात येतील त्या शेवळा. आता काय काय ठिकाणी कशी लवकर निघता, काय काय ठिकाणी उशिराही निघता. आणि ज्या पावसाळी येता का त्या वेगळी राहता. पावसाळ्याच्या तोंडावर ज्या येता ना, पहिला पाऊस पडल्यावर त्या लुतीची शेवळा राहता, त्या थोडी वेगळी राहता. तर चला मग मित्रांनो, आज बघू आपल्याला कवडी शेवळा मिळता. मित्रांनो बघा, इथं पहिला शेवळा आपल्याला गवसलाय. हे रा इथं उगवलाय. जवळच आहे, एवढा काही खोल नाही का नाही. हा चला, पहिला शेवाळ तर मिळाला. आता निघू आपण पुढं. मित्रांनो इथं बघा, एकेच जागी दोन शेवळा उगवल्या. ह्या बघा, ह्या चिचकोळी चिचकोळी दिसता टोका, जवळून दाखवतो. हे बघा इथं उगवल्या, हे बघा इथं उगवल्या. भारी, एकच नंबर. हा हा हा. तर चला घ्या उपटून यांना. हा बघा मित्रांनो, कवडी भारी दिसत ह्या शेवळा. आहा, एकच नंबर. अरे तीन गवसले आता आपल्याला, आता दोन गवसले आणि मगाशी एक. तर आपला भाजीचा काम झालाय, तरी अजून दोन चार आपण गवसू. इथून थोडाच पुढं नाही आलो तर लगेच ह्या बघा इथे एक फुललेला दिसलाय. तर चला आता त्याला घ्यावं आपण काढून. हे रा इथे बारीक आहे, हा बारीक आहे पण फुललाय चांगला.
मित्रांनो इथं बघा, इथं कवडा मोठा शेवाळा गवसलाय आपल्याला. हे इथे हा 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 एकच नंबर आहे, पक्का मोठा आहे. हे आवडा मोठा आहे, अजून तरी खाली व्हाय थोडासा. चला आता उकरीत. हेरा आवडा खाली दांडा होता आणि हे आवडा मोठा शेवाळ, एकच नंबर शेवाळ गवसलाय. हे बघा मित्रांनो, इथे एक आपल्याला दिसला, गाडीवरून चालता चालता दिसला ह्याला या शेवाळ. तर चला आता याला घ्यावं आपण उपटून. हे बघा इथे एक दिसला, हे बघा खाना तर का नाही काय नाही. मित्रांनो इथं बघा दोन शेवळा पार वाळून गेल्या. मागच्या आठवड्यात ह्या फुलली वही, ह्या इथं वाळून गेल्या. तर चला ते घ्यावं आपण. हे त्याचं कंदा भडद्याचं. शेवळा अजून उगवताच काही पार फुलू नाही गेल्या आणि काही पार अजून उशिरा निघतील. म्हणजे अशा ना पुढं मागं होता उगवायच्या, काही काही लवकर उगवता, काही काही पार उशिरा उगवता. बराच दमलोय बरं का चालून चालून, कारण आपण बराच वेळ झालाय शेवळाची भाजी गवशीतो. नऊ न पावणे नऊ पासून सुरुवात केलेली, आता बारा वाजला.
तर दमलोय आता, पाणी पितो जराशी. शेवळा तशी बरीच गवसली आपल्याला, भाजी पुरता काम झालंय. जाता जाता बघू अजून जर कुठं आपल्याला शेवळा मिळाली तर, नाही तर मग डायरेक्ट आपण घरी निघणार आहे. तर चला, आवडी शेवळा एकदम मस्त मस्त मिळाले आज. तर आता पहिल्यांदा ना मग भाजी कापून घेतो, कारण आई शेताला गेली, आई यायला टाइम आहे. तर आई येत तोपर्यंत ना आपण भाजी कापून आणि शिजवून घ्या. तर चला मग आता पहिल्यांदा कापाय घेतो. मित्रांनो बघा, भाजी झाली आपली कापून आणि आता आपण ती ना धुवून घ्याव. हम्म, इकडं पाणी घेतलंय टोपात, ही भाजी टाकू. मित्रांनो ही अशी का धुतो, कारण आहे ना ही भाजी लई खाजवते, त्याच्यासाठी आपण आहे ना तिला आता कापल्यानंतर हात नाही लावणार. कापायच्या आधी काय नाही आवडा, पण कापल्यावर आहे ना हात नाही लावायचे, नाही तर मरणाची खाज होते. आणि त्याच्यासाठी मग हा एक झारा घेतलाय. मित्रांनो आता आहे ना आपण कुकरमध्ये काढून घेऊ भाजी.
जर बापाला आईल नाही, आईल नाही प्यास कृष्णा, तुला प्यायचा का?
अरे धर बाबा पटकन भिजलो मग.
आता आहे ना आपण आहे ना भाजी शिजवून घेणार आहे, तर त्याच्यात आपण थोडी चीज टाकवणार आहे आणि मग शिजवून घेणार आहे. टाकू तिथं. हम्म तर चला आता गॅसवर ठेवू आणि एक सात आठ दहा शिट्ट्या घ्याव आणि त्याच्यानंतर मग फोडणी द्या.
मित्रांनो, आपल्याला ना भाजीला फोडणी द्यायला ना ठिकरी लागणार आहे. ठिकरी म्हणजे दगड राहतो नदीतला एक आपला असा गोल गुळगुळीत दगड.
गुळगुळीत
हा, ही ठिकरी अशी गोल गरगरीत नाही, नाहीतर काय काय लय भारी राहत्या गोल एकदम. तर ही ठिकरी आहे ना आता आपल्याला आहे ना आरात ठेवायचे, इकडं आहे ना इकडं चुलीत ठेवायचे आणि ती जेव्हा लाल होईन का त्याच्यानंतर आपण आहे ना फोडणी देणार आहे.
लसणी ठेचून म्हणून
हा, तर आता ती लाल होण्यासाठी ना आपण चुलीत ठेवणार आहे. शाळूचा जर भरड असला ना तर भाजी अजून चांगली होते. तर आपल्या काही शाळू नाही, तर आज आपण बाजरीचाच भरड घालणार आहे. मित्रांनो, आपण तव्यावर बाजरी आहे ना भुजून घेतलेली का ती आहे ना आता पाट्यावर थोडीशी वाटून घ्यायची, जेणेकरून त्याचा भरड व्यवस्थित होईल आणि मग ती आपण भाजी टकवणार आहे. आपली भाजी शिजली आहे बरं का. तर आता आहे ना आपण देणार आहे फोडणी. तर फोडणी द्यायच्या आधी ना जराशी ही भाजी ना मग हे कुकरमध्येच आहे ना थोडीशी आहे ना आटून घेतो, पळी ना अशी जराशी चिगरीतो, अशी चिगरायला लागते जराशी, म्हणजे ती व्यवस्थित जराशी हे होईल. बराच वेळा आपण आटून घेतली, फार ती भाजी अशी ना चिगरून घेतली, ह्याला फार बारीक झाली. इकडे आहे ना लसणी आहे ना ठेसून घ्यायची आहे सांगते.
लसणी ती आता ठेसून घ्यायची.
हम्म, लसण्या झाल्या ठेसून.
झालं ठेस.
आणि इकडं ही आपली भाजी बघा बरीचशी आपण आहे ना आटून घेतली ह्याला. आणि इकडं आई ना मसाला घेतला बघा आपला,
जा जाडा मीठ, जिरे, मिरची पावडर, कांदा मसाला, हळद पावडर, गरम मसाला, संडे मसाला.
आणि हा हा बरड त्याच्यात पाणी काल वाटलं.
इकडं भरड बाजरीचा भरड. ते मग गोळ्या होत्या ना, गोळ्या होत्या मग इकडं तेल वाटायचं.
हम्म हम्म हम्म. आता मसाला टाकीत आहे.
हा, कांदा मसाला, मिरची पावडर, जिरे, गरम मसाला, हळद पावडर.
हा बरोडे टाकवलं बघा. लसणाची आणि ठिकरीची फोडणी द्यायची राहिले. आपण मगाशीच आहे ना ठिकरी चुलीत टाकलेली लाल व्हायला, तर ती आता लाल झाली होय चांगली. तर आता ती ठिकरी काढू आणि इकडे लसणा मीठ टाकवला. आई सांगत आहे भाजीला थोडीशी ना उकळी येऊन द्या आणि मग उकळी आली का मग आपण आहे ना ठिकरीची फोडणी देणार आहे.
हा ना.
मित्रांनो भाजीला उकळी आली बर का. लसण्या घेतल्या पळीत आता आहे ना, आता त्याच्यात तेल नाही, आधी ठिकरी का?
नाही, आधी ठीक. हो.
ठिकरी आता गवसते का नाही इंगळ्यांमध्ये, गवसले फार लाल झाले.
हम्म. चिमटा तापत हो.
हा हा इकडे इकडे हा बघा कशी लाल झाले. बराच वेळ झालेला ना चुलीत आपण ठेवलेला आहे. वरतून लसण्या टाकवल्या आणि आता त्याच्यावर तेल आणि एकच नंबर फोडणी बसते असे. हा हा आणि लगेच झाकण ठेवलं. बघा कसा आवाज येतो.
<laughs>
तर अशी फोडणी लय दिवसातून मा बघितली आहे आता. तर आता एक पाच मिनिटं ठेवू आणि नंतर घ्यावं आपण जेवाय. वास लय भारी सुटलाय. हा हा लसणा. मित्रांनो तुमच्या इकडे अशी ठिकरीची फोडणी देता का नाही ते मला कमेंट करून सांगा. आणि आता आपण घेणार आहे जेवाय, तर घ्यावं आता ताट करून.
हा.
तर मित्रांनो आता बसलोय आपण जेवाय, तर जेवाय या. एक नंबर झाले. ठिकरीच्या फोडणीशिवाय चव नाही, एक नंबर झाले. तर जेवाय या. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.